मृत्यू हा शेवट नसतो, कधी कधी तो दुसऱ्यासाठी नवा जन्म ठरतो. या सत्याला ठाणे सिव्हिल रुग्णालय अधोरेखित केले आहे. अवयवदानासारखा पवित्र कार्याचा गौरव करण्यासाठी एक हृदयस्पर्शी उपक्रम राबविण्यात आला. मृत्यूनंतर अवयवदान करून अनेकांना नवजीवन देणाऱ्या एकोणीस व्यक्तींचा नातेवाईकांचा नुकताच विशेष सन्मान करून त्यांना अवयवदान प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. अवयवदानबाबतची भीती व संकोच दूर करून मृत्यूनंतरही आपले जीवन अर्थपूर्ण ठरू शकते हे पटवून देणारा हा उपक्रम ठाण्यासाठी अभिमानाचा क्षण ठरला. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेनुसार ज्यांनी अवयवदान केले त्यांच्या कुटुंबियांचा जाहीर सत्कार व्हावा असे निर्णय घेण्यात आला. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अवयवदान करणाऱ्या एकोणीस कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या उपस्थितीत होते. अवयवदान ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नाही, तर ती मानवतेची सर्वोच्च अभिव्यक्ती आहे.
आपण नेहमी सांगतो की धनदान श्रेष्ठदान काय आहे. अवयवदानापेक्षा श्रेष्ठदान कुठलाही नाही हे आज जगाने मान्य केलेलं आहे. पहिले जे आपण रक्तदान करायचो, रक्तदानासाठी लोक तयार नसायचे, परंतु नंतर ती मोहीम रूपात झाली आणि रक्तदान आता जोरात व्हायला लागलं आहे. सा अवयवदानाबद्दल जनजागृती व्हावी आणि ज्या ज्या लोकांनी अवयवदान केलं, उजवली अवयवदानमध्ये आपण जे जिवंतपणे आपण कोणाचा अवयव घेत नाही, जिवंत माणूस फक्त जिवंत माणसाला त्यांच्या नातेवाईकापैकी कोणातरी एखादा अवयव किंवा त्याचा तुकडा देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल किडनी एक देऊ शकतो किंवा लिव्हरचा एक तुकडा देऊ शकतो आणि आपल्या जवळच्या माणसाचा जीव वाचवू शकतो. परंतु बरेच असे केसेस ॲक्सिडेंट असतील किंवा बाकीच्या वेळेस ज्या ब्रेनस्टेम डेथ होते किंवा ब्रेन डेथ होते, परंतु बाकी अवयव चालू असतात, हृदय असेल, किडनी असेल, लिव्हर असेल, सगळे अवयव चालू असतात. अशा वेळेस एन ओ ती जी व्यक्ती आहे ती मृत पावण्याच्या याच्यात असते, म्हणजे मृत्यूच्या दारातच असते आणि मृत्यू होतोच त्यांचा, त्यांना पुढे आपण सर्वे नाही करू शकत. अशा वेळेस जेव्हा नातेवाईक सुज्ञ असतील ते आम्ही काउन्सिलिंग करतो आणि अशा वेळेस आपण ह्या लोकांचा अवयव जे आहे ते अवयव दानाचा आपण प्रक्रिया करतो. बऱ्याच लोकांना याबद्दल संकोचही वाटतो की अवयवदानचं संमतीपत्र देणं किंवा अवयवदानचं फॉर्म भरून ठेवणं, परंतु आपण जिवंतपणे नाही घेत. चुकून जर कधी आपला काही झाला ॲक्सिडेंट, अशी काही कंडिशन आली तर आपला अवयव दुसऱ्याच्या रूपात जिवंत राहू शकतो आणि शरीरातला प्रत्येक भाग डोळ्यापासून तर स्किनपर्यंत, चामडीपर्यंत आपण अवयवदान करू शकतो. आणि हे एनएओ नस्तर देह आहे, आपली डेथ झाली तर एक तर पुरणार किंवा जाळणार किंवा बाकी काही प्रक्रिया करणार, ती बॉडी नष्ट करणार आहे. त्यापेक्षा ते जर अवयव आपण जर कोणाला दान केलं तर ते अतिशय चांगली गोष्ट होते. बऱ्याच अंशी अशा डेथ जेव्हा होतात तेव्हा नातेवाईक तयार होत नाही, परंतु जर ज्या माणसाने विल केली असणार किंवा त्या माणसाने जर तो अवयवदानचा फॉर्म भरला असेल किंवा त्याच्याकडे सर्टिफिकेट असणार अवयवदान करायला तयार असण्याचं, तर त्याची शेवटची इच्छा म्हणून का होईना आपण अवयवदान करू शकतो. ही जनजागृती व्हावी, ही जनजागृती व्हावी आणि फक्त एक कार्यक्रमच्या रूपात न राहता ही मोहीम राहा व्हायला पाहिजे. याचं टोटल लोकांना जनजागृती व्हावी या दृष्टीने आपल्याकडे तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट अवयवदान दिवस साजरा करण्यात आला. आपण यावेळेस प्रतिज्ञा घ्यायला लावली लोकांना. ठा महाराष्ट्र हा भारतातनं प्रथम क्रमांकावर प्रतिज्ञा घेणारा देश ठरला. त्याच्या व्यतिरिक्त आपण अवयवदानचे फॉर्म भरून घेतले. अवयवदान आपण पहिले फॉर्म भरायचो, आता ऑनलाईन भरलं जातं. ऑनलाईन पद्धतीने आपण किंवा मोबाईलवरही आपण अवयवदानचे फॉर्म भरू शकतो. ही आपण बऱ्याच अंशी मोहीम राबवली आणि माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या सूचनानुसार ज्या ज्या लोकांनी आपल्याकडे गेल्या वर्षभरात अवयवदान केलं होतं त्यांच्या नातेवाईकांचा सत्कार करावा आणि हाच कार्यक्रम आपण एकोणावीसाव्या स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी माननीय पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या एकोणीस फॅमिलीचा आपण सत्कार केला. त्या दिवशी त्यांना सर्टिफिकेट दिलं आणि त्याचा यथोचित सत्कार केला, त्याच्याशी बोललो. बऱ्याच अंशी वातावरण एकदम भावनिक होतं. काही काहीचं तथा एक लेडी होती, त्यांच्या मिस्टरांची एक महिन्यापूर्वी डेथ झाली होती आणि त्यांचा पूर्ण अवयव त्यांनी सगळं दान केलं होतं. डोळ्यात पाणी होते लोकांच्या, आम्ही त्यावेळेस भारावून गेलो. परंतु ही जनजागृती व्हावी याच्यामागचा एक उद्दिष्ट हे पण होता की त्यांना इथे त्याचा सत्कार व्हावा, त्यांच्या त्यांना मान सन्मान मिळावा आणि जनजागृती व्हावी, त्या दृष्टीने एकोणीस लोकांचा आपण त्या दिवशी केलेला आहे. मी आव्हान लोकांना सगळ्यांना करेल की याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी अवयवदानाचा फॉर्म भरून देणं, तो नेटवरही अवेलेबल आहे किंवा जर तुम्हाला काही अडचणी असेल जवळचं सरकारी रुग्णालयात जाऊन तुम्ही याच्याबद्दलचं तुम्ही माहिती घेऊन ते अवयवदानाचा फॉर्म भरू शकता. आणि नक्कीच तुम्ही गेल्यानंतरही तुमचं देह नष्ट झाल्यानंतरही तुमचं अवयवच्या रूपाने बऱ्याच अंशी आपण जिवंत राहू शकतो. धन्यवाद.